अरे तू निवडून आण रे, मंत्री पण करतो, तू काय समजतो? हा ajit pawarचा वाद आहे. ajit pawar जसं बोलतो तसं करतो. मी तुम्हाला सांगतो, मी वाद्याने सांगतो, तुम्ही तुमचं काम करा. माणिकरावांना महत्वाच्या पदावर नाही बसवलं तर म्हणेल ते ऐकतील.
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव kokate ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी कधी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
मी माणिकराव सरस्वती शिवाजीराव kokate maharashtra राज्याच्या मंत्री म्हणून ईश्वर साक्ष शपथ घेतो की, असा खणखणीत आवाजात सुरू म्हटला आणि sinnar तालुक्यात दिवाळीसारखे फटाके फुटले. समस्त सिन्नरकरांना अतिशय आनंद झाल्याचं पाहायला मिळालं. sinnar तालुक्याला युती सरकारच्या काळात तुकाराम दिघावळे यांना राज्यमंत्रीपद मिळाले होते. पहिला लाल दिवा तालुक्याने प्रथमच अनुभवला होता. त्यावेळी सुद्धा सिन्नरकरांनी अशीच दिवाळी साजरी केली होती. त्यानंतर पहिले जिल्हा परिषद अध्यक्षपद शीतल सांगळे यांच्या रूपातून पुन्हा एकदा तालुक्याला मिळाले होते. त्यावेळीही तसाच उत्सव लोकांनी साजरा केला होता. यावर्षी लोकसभा निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांच्या रूपातून पहिले खासदारपद तालुक्याला मिळाले आणि आता कॅबिनेट मंत्रिपद सुद्धा मिळालेलं आहे. शपथविधीच्या दिवशी नागपूरमध्ये संपूर्ण सिन्नरकरांनी आनंद उत्सव साजरा केला होता. nashik जिल्ह्यातील sinnar मतदारसंघ हा nashik आणि अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर येतो. राजकारणाची प्रखर ज्ञात असलेला मराठा आणि वंजारी या दोन समाजांचं प्रामुख्याने प्राबल्य असलेल्या व्यक्तिकेंद्रित राजकारणावर भर असलेला मतदारसंघ म्हणून याची ओळख आहे. आता याच मतदारसंघातील आमदार ॲडव्होकेट manikrao kokate यांची राज्याच्या कृषिमंत्रीपदी निवड करण्यात आलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आमदार कोकाटेंचा जीवन प्रवास बघणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. manikrao kokate यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणावीसशे सत्तावन्न रोजी सिन्नरमधील एका खेड्यागावी झाला. घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. त्यांच्या आईवडिलांचा मूळ व्यवसाय हा शेती. दिवस रात्र राबराब शेतात राबून त्यांनी माणिकरावांना शिक्षण दिलं. आपलं शालांत शिक्षण पूर्ण झाल्यावर माणिकरावांनी पुढे नाशिकमधील प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या R Y K N B T law कॉलेजमधून B S C L L बीचं शिक्षण घेतलं आणि आता माणिकराव हे ॲडव्होकेट माणिकराव झाले होते. स्वतःच शेतकरी असल्यामुळे माणिकरावांना मतदारसंघातील शेतकरी वर्गाचे प्रश्न माहिती होते. sinnar तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. जनतेच्या विविध प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता.
त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन महाराष्ट्रातील अनेक तरुण शिवसेनेमध्ये प्रवेश करत होते. त्यातच माणिकरावांनी एकोणावीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये शिवसेनेचे शिवबंध हाती घेतले. पुढे एकोणावीसशे नव्याण्णवच्या विधानसभेत त्यांना शिवसेनेकडून तिकीट मिळाले. समोर त्यांचं प्रतिस्पर्धी सुद्धा काही कमी नव्हता. त्यांच्याच विरोधात सिन्नरचे तीन टर्मचे आमदार तसेच राज्यात ऊर्जा राज्यमंत्रीपदी असलेले तुकाराम दिघोळे यांची उमेदवारी होती. राज्यमंत्री दिघोळेंचं तगडं आव्हान कोकाटेंनी लिलया पेललं आणि पहिल्यांदाच आमदारकीची खुर्ची मिळवली. यानंतर दोन हजार चार मध्ये पुन्हा एकदा शिवसेनेच्या तिकीटवर kokate आमदार झाले. त्यावेळी त्यावेळेसचे शिवसेनेचे नेते माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि kokate यांचे मैत्री संबंध सातव्या आसमानावर होते. पुढे जेव्हा राणेंनी शिवसेनेसोबत बंडखोरी केली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांच्यासोबत असलेल्या दहा आमदारांमध्ये माणिकराव सुद्धा होते. पुढे दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत कोकाटेंनी शिवसेनेच्या राजाभाऊ वाजेंचा पराभव केला आणि तिसऱ्यांदा आमदारकीची खुर्ची मिळवत हॅट्रिक मारली. यानंतर दोन हजार तेरा चौदा मध्ये संपूर्ण भारतात मोदींची लाट चालू झाली होती. त्याचवेळीचं वातावरण बघता कोकाटेंनी काँग्रेसची साथ सोडत भाजपामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवताना त्यांचा पराभव शिवसेनेच्या राजाभाऊंनी केला. या प्रकारे राजाभाऊंनी आपल्या पराभवाचा वचपा काढला होता. यानंतर सन दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा आणि सेना युती करून सोबत निवडणूक लढवणार होती आणि यावेळेस सिन्नरची जागा ही सेनेकडून करंट आमदार वाजेंना मिळणार होती. त्यावेळी भारतीय जनता पक्षाची साथ सोडत पवारांच्या राष्ट्रवादीत कोकाटेंनी प्रवेश केला आणि दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा काढत त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत राजाभाऊंचा पराभव केला आणि चौथ्यांदा मुंबई गाठली. या प्रकारे तुम्ही बघू शकता की सिन्नरच्या राजकारणाच्या दोऱ्या ह्या kokate आणि वाजे यांच्याकडेच होत्या. याच दरम्यान इथे उदय सांगळे नावाच्या नव्या खेळाडूची एंट्री झाली होती. उदय सांगळे यांच्या पत्नी शीतल सांगळे या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष झाल्या होत्या. या प्रकारे आता सिन्नरच्या राजकारणात रंगत येऊ लागली असतानाच इकडे राज्यात सुद्धा सत्तेचा खेळ जोरदार रंगला होता. आधी शिंदेंनी शिवसेनेचं बंड पुकारलं, नंतर दोन हजार तेवीस मध्ये अजितदादांनी राष्ट्रवादीत बंड पुकारत महायुतीत जागा मिळवली होती. याचवेळी आमदार कोकाटेंनी अजितदादांची भक्कम पाठराखण करत त्यांना साथ दिली आणि त्यांनी मोठ्या पवारांचा हात सोडत छोट्या पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला. पुढे दोन हजार चोवीसच्या लोकसभेत राजाभाऊ वाजे शिवसेनेकडून नाशिकचे खासदार म्हणून निवडून आले. या प्रकारे वाजे विरुद्ध kokate या वादाचा इथे अंत झाला असं म्हणण्यास काही हरकत नाही. पुढे दोन हजार चोवीसच्या विधानसभेत माणिकरावांचा मार्ग सुकर झाला असं वाटत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून उदयभाऊ सांगळे यांनी अर्ज भरला होता. आता या दोघांमध्ये चांगलीच टफफाईट होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं.
याचवेळी अजितदादांनी सिन्नरच्या भाषणामध्ये बोलताना तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो असा सिन्नरकरांना वादा दिला आणि पुढे मतदानात उदयभाऊंना सत्त्याण्णव हजार सहाशे एक्क्याऐंशी तर कोकाटेंना एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट मते मिळाली आणि kokate पाचव्यांदा आमदार झाले. राज्यात महायुतीचं सरकार आलं आणि मुख्यमंत्रीपदी devendra fadanvis तर उपमुख्यमंत्रीपदी अजितदादा आणि एकनाथ शिंदे रुजू झाले. nashik जिल्ह्यात चौदा पैकी सर्वाधिक सात जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले होते. त्यात सर्वात सिनियर पाचव्यांदा आमदार झालेले माणिकराव यांना महायुतीत थेट मंत्रिपदाची ऑफर मिळणार होती, कारण की याआधी अजितदादांनी आपल्या मतदारसंघाला वादा दिला होता आणि त्यांनी वादा पूर्ण करत माणिकरावांना krushimantri पदाची ऑफर केली. नागपूरमध्ये पार पडलेल्या शपथविधीमध्ये शेकडोंच्या संख्येने सिन्नरकर उपस्थित झाले होते. त्यांनी माणिकराव आणि अजितदादांच्या नावांचा जय जयकार केला. सर्व सिन्नरकरांनी हा अतिशय आनंदाचा क्षण जवळून पाहिला होता, कारण की त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील एका सामान्य शेतकऱ्याच्या पुत्राला थेट राज्याच्या krushimantri पदाची निवड होताना पाहिलेलं होतं. सध्याचा विचार करता सिन्नरकरांची पाचही बोटे तुपात आहेत असं नाशिककर म्हणतात. त्यामागचं कारण म्हणजे sinnar जो तालुका आधी राजकीयदृष्ट्या दुर्लक्षित होता त्या तालुक्याला आता राजाभाऊंसारखा खासदार तर माणिकरावांसारखा मंत्री मिळाला आहे. kokate यांनी तरुणपणातच आपल्याला राजकारणात झोकून दिलं होतं. त्यांनी लोकांची अनेक कामे केली, अनेक आंदोलनं केली, जिल्हा परिषदेपासून अगदी छोट्या मोठ्या संस्थांमध्ये दिमागदार कामं केली. सहा वेळा निवडणूक लढवून पाच वेळा विजयश्री प्राप्त केला. त्यांनी जीवाला जीव देणारे कार्यकर्ते तयार केले आणि कोकाटेंची अतिशय महत्त्वाची त्यांची जमेची बाजू म्हणजे त्यांच्या कन्या सीमंतिनी. सीमंतिनी या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यांनी सुद्धा आता राजकारणात स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि स्वतःचा त्यांचा आता मतदारसंघात एक होल्ड असून त्यांनी राजकारणात आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. मतदारसंघात लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत असलेला दांडगा जनसंपर्क, चेहऱ्यावर नेहमी स्मितहास्य, जनतेचे काम करण्यासाठी नेहमी तत्पर आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व पक्षीय नेत्यांसोबत चांगले संबंध आणि त्यातल्या त्यात आपल्या परिवाराची भक्कम साथ या कोकाट्यांच्या जमेच्या बाजू. त्यांच्या ह्याच गोष्टी त्यांना एक असामान्य नेता बनवतात. आता त्यांची राज्याच्या कृषिमंत्रीपदी निवड झाली असताना त्यांची आव्हाने अजूनच वाढलेली आहेत. राज्यात कृषी क्षेत्रात nashik जिल्हा अव्वल स्थानावर असतो. कदाचित याच कारणांमुळे पक्षश्रेष्ठींनी त्यांना krushimantri पदाची संधी दिली असणार असं राजकीय जाणकार म्हणतात. राज्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या समस्या या खूप जास्त वाढलेल्या आहेत. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या सर्वेनुसार महाराष्ट्रात सन दोन हजार बावीस मध्ये चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी सुसाईड केले, जे की देशात सर्वात जास्त आहेत.
शेतकऱ्यांच्या या गोष्टी थांबवण्यासाठी कोकाटेंना नक्कीच अथक प्रयत्न करावे लागणार आहेत. राज्यातील वाढते खतांचे दर, कांदा, सोयाबीन सारख्या पिकांचे अनियमित दर, कांद्याची निर्यात बंदी आणि कपाशी, द्राक्षासारख्या पिकांचे नैसर्गिकरित्या होणारं नुकसान यावर आता krushimantri म्हणून नामदार कोकाटेंना तोडगे काढावे लागणार आहेत आणि राज्याचा विकास करावा लागणार आहे. ज्या प्रकारे त्यांनी सिन्नरमध्ये नदीजोड प्रकल्पासारखे कामं करत आपल्या कामाची छाप टाकलेली आहे, त्याचप्रमाणे आता त्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कामे करत nashikचा आणि सिन्नरचा लौकिक वाढावा अशी अपेक्षा. त्यांच्या होणाऱ्या कार्यकाळास Gappa Goshti चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तर ही गोष्ट होती एका सामान्य शेतकरी पुत्रापासून राज्याच्या कृषिमंत्रीपदी निवड झालेल्या Adv.Manikrao Kokate यांची. मित्रांनो, आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. तर महाराष्ट्राच्या कृषिमंत्री पदाची जबाबदारी kokate पार पाडू शकतील का? त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या कोणत्या प्रश्नांवर त्यांनी काम केलं पाहिजे याची उत्तरे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय maharshtra.